नमस्कार सर्व कार्यकर्त्यांना, बंधूंना माझा नमस्कार. एक बघा, मी आज काही चॅनलवर काही न्यूज बघितल्यात की तुम्ही नागपूरला येत आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, जेवढा तुम्हाला राग संताप असेल तो माझ्यावर काढा, पक्ष नेतृत्व आणि पक्षावर, कारण आपण शिस्तप्रिय पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत, आपण आपली संस्कृती जपणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे जो राग असेल तो माझ्यावर काढा. पक्षांचा तो अधिकार असतो, त्यामध्ये आपण कुठेही वाच्यता किंवा आपल्याकडून कुठेही पक्षाविरोधात वक्तव्य येणार नाही याची दक्षता घ्या. आपण सगळे एका पक्षाच्या घरातले आहोत आणि कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की कुठेही नाराजी व्यक्त करू नका.